मी सचिन कांडगे, आपल्या रहिमतपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रहिमतपूर नगरपालिका इलेक्शन 2025 येत्या काही दिवसात होणार आहे. इलेक्शन हे खरे पाहिले तर आपल्या लोकशाही बळकट करण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे आणि ते खेळीमेळीनेच केले पाहिजे. मी आपल्या रहिमतपूर जनतेला आवाहन करतो की सर्वांनी येणारे नगरपालिका इलेक्शन आनंदाने साजरे करावे. कोणीही एकमेकांच्या विषयी सोशल मीडियावरती आक्षेपार्ह बोलू नये, कोणाच्या भावना दुखवू नये. गावातील जातीय सलोखा अबाधित ठेवा आणि जर कोणी असे कृत्य केले सोशल मीडियावरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सॲप ग्रुपवर जर कोणी एकमेकांच्या विषयी द्वेषकारक जर बोलले तर त्यांनी कायदेशीर कारवाई होण्यास तयार राहावे. कोणालाही कोणाचीही गय केली जाणार नाही. आपण सर्वजण एक आहोत. इलेक्शन हे आनंदाने साजरे झाले पाहिजे. त्या पद्धतीने सर्वांनी आनंदाने इलेक्शन साजरे करावे, अशा प्रकारे मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.